राम राम.
मी Bharat Kadule, Dhanvantari private limited company Satara या शंभर टक्के ऑर्गॅनिक असलेल्या आपल्या धन्वंतरी कंपनीची पूर्ण ट्रीटमेंट आपण एकनाथ पाटील यसलोटे यांना ऊसासाठी दिली होती.
ये हरी. हो. एकनाथ दोन मिनिटात आलो, व्हिडिओ घेतो.
आणि विशेष म्हणजे हा बंजर झालेला पट्टा या पट्ट्यामध्ये पंचवीस तीस पस्तीस टनाच्या पुढं एकरी टनामध्ये ॲव्हरेजही आलेलं नाही आहे. पण आपण इथं वडीगोद्रीला सुद्धा एकरी पंच्याहत्तर टनापर्यंतचा उतारा आपण काढून दिलेला आहे ऊसामध्ये. आणि इथलं जे चित्र आहे इथं आपण आपल्या धन्वंतरीची पूर्ण ट्रीटमेंट देऊन आज जो ऊस आहे समजा एक नव्वद दिवस या ऊसाला कंप्लीट झालेले आहे. तर ऊस कंप्लीट म्हणजे पाटील एकनाथ पाटील यांच्या डोक्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि फुटव्यांची संख्या आणि हे सर्व गोष्टी आपल्याला पुढं व्हिडिओमध्ये पाहायला भेटतीलच. परंतु सर्वप्रथम मी त्यांना विचारतोय की बाबा धन्वंतरी तंत्र वापरून पाटील तुम्ही मोसंबीला पण वापरलेलं आहे, इथं ऊसाला पण दोन एकरला वापरलेलं आहे, मोसंबीचा पण आपण त्यांचा व्हिडिओ बनवणारच आहोत. पण सध्या आपण ऊस या पिकामध्ये असल्यामुळं आणि त्यांचा खूप अभ्यासू व्यक्तिमत्व रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढलेलं आहे आजपर्यंत. खूप काही कंपन्याचे औषधं नवनवीन टेक्नॉलॉजी शेतामध्ये यूज करून पाहतात आणि रेकॉर्ड ब्रेक कुठल्याही पिकामध्ये उत्पन्न घेण्याची त्यांचा मानस हा नेहमीचाच असतो. परंतु सहज धन्वंतरीची भेट झाली आणि एक दोन एकर क्षेत्र फक्त त्यांनी Dhanvantari private limited company Satara या शंभर टक्के ऑर्गॅनिक ट्रीटमेंट खाली ठेवलं होतं. त्याच्याबद्दल आज तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा. ऊसाची फूट कशी झाली, फुटवे किती आहे, वाढ किती झाली, यापूर्वीचे रिझल्ट आणि धन्वंतरीचे प्रॉडक्ट वापरून तुम्हाला काय तफावत किंवा काय रिझल्ट वाटतात पाटील?
धन्वंतरीमुळं फुटवे अगदी व्यवस्थित आहे सगळे, एकही फुटवा कमी जास्त नाही किंवा वाढ सगळ्याची सारखी आहे फुटव्यामध्ये बी, आणि सगळ्याचे कोंब सारखे आहेत, विशेष म्हणजे फुटव्याचे जठा वगैरे असं काहीच नाही त्याच्यामध्ये.
हा हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो. आपण बाकीच्या भरपूर ट्रीटमेंट बघतोय आणि तिथं कुठंतरी आपल्याला साठ दिवसाच्या नंतर पासष्ट दिवसाच्या नंतर जेठा खुडवणे हा प्रकार व्हिडिओमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण बघतोय.
उगव
परंतु पाटलाचा जो गाढा अभ्यास आहे आणि तुम्हाला लाईव्ह दाखवून देतो मी. आता हा एका फुटव्याचे कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ नऊ फुटवे निघलेले. परंतु जरा क्लोज दाखवा, याच्यातला जेठा कोणता खुडाव आणि फुटवा कोणता आहे, मेन स्टंप कोणता आहे, जेठा कोणता आहे आणि फुटवा कोणता आहे, हा काही लक्षात येते का पाटील?
नाही नाही काहीच नाही, सगळे कोंब सारखेच आहेत.
म्हणजे
त्याच्यामध्ये उगवण क्षमता तर अशी झाली की भरपूर ऊसाची लागवड केल्यानंतर जी उगवण क्षमता आहे ती भरपूर प्रमाणात त्याची फुटवे निघाली होती.
त्यावेळेस धन्वंतरीची जी ट्रीटमेंट आहे आपल्या रासायनिक सोबत थोडंसं रासायनिक आणि धन्वंतरीचे जी ट्रीटमेंट आहे ती पूर्ण वापरली होती.
अच्छा, हां हां.
त्या त्याच्यामुळं ते सर्व फुटवे आणि हे सगळं व्यवस्थित फुट उगवण क्षमता त्याची व्यवस्थित झालेली पहिल्यापासूनच.
मित्रांनो, ही ट्रीटमेंट अशी आहे की याच्यामध्ये काय आहे, बॅक्टरीज किट ऊसावरती सेपरेट बास्केट तयार केलेलं आहे. ह्या कंपनीनं ऊसावरती विशेष संशोधन करून हे जे प्रॉब्लेम आहेत याच्यावरतीच काम करून जी बॅक्टरीज किट बनवलेली आहे त्याच्यामध्ये N P K double P, zinc silicon sulphur आणि व्हॅम अशा आठ बॅक्टेरिया असतात. आणि विशेष म्हणजे अझेटोबॅक्टरचा बॅक्टेरिया स्पेशल ऊसासाठी, ऊसाचं मेन खाद्य जे आहे ते याच्यात बनवलेलं असल्यामुळं आणि त्याच्यासोबतच सेम आपलं ऊसाचं जे शु शुगर गोल्ड ग्र ग्रॅनोल आहे आपलं मायक्रोन्यूट्रन, ते ग्रॅनोल वापरल्यामुळं त्याचा फायदा असा होतो मित्रांनो, ह्या किटमध्ये डबल पी पी असल्यामुळं फुटव्यांची संख्या ही जर योग्य नियोजन केलं आणि वेळेवर जर वापरलं तर तुम्हाला जेठा कोमही खोडवायची गरज नाही. जेठा कोंब आणि फुटवे ह्याची लेवल का मिळती तर याचं सूत्र जे तंत्र बनवलेलं आहे हे किटमध्ये तंत्रच तसं आहे. डबल पी पी असल्यामुळं जो फुटवा ऊस फुटताना फुटतो त्याच्या बाजूला लगेच फुटवे निघतात, त्यामुळं जेठा आणि फुटवा याच्यात काही जास्त असा फरक वाटत नाही आहे. तर पाटलाचे वडील आहेत, समजा इथं वडिलांचा खूप मोठा अभ्यास आहे, सत्तर ऐंशी वर्षापासून ते ऊस बघतात, पण त्यांनी सुद्धा आश्चर्यचकित झालेले आहेत. ते म्हणे साहेब बाबा आमच्याकडे असा ऊस काय मी पाहिला नाही आहे, हे खूपच जबरदस्त ऊस आला. तर वडील बी सांगतील की धन्वंतरीचं औषधं खतं वापरून त्यांना काय वाटतं ऊस पाहून तुम्हाला?
काय वाटते दादा?
चांगलं चांगला वाटतो ना. चांग नाही ना, चांगला ऊस.
असा ऊस कधी पाहिला होता का?
म्हणजे मित्र हो, त्यांचं वय आज पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षे, सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा बंजर झालेल्या जमिनीमध्ये रेकॉर्ड तोडण्याचं काम जर धन्वंतरी कंपनी करत असेल आणि ह्या ऊसाचे मॅसेज सगट पुढं एक ऊस तोडून मोजून वजन करून वेट करून ते सगळे व्हिडिओ तुम्हाला टाकले जातील. आणि तुम्हाला जर समजा इथं ऊस जरी व्हिजिट करायची असेल तर आपले एकनाथ पाटील यश लोटे यांची मोसंबी पण आमच्या ट्रीटमेंट खाली आणि ऊस पण आहे, ते त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर सांगतील. तुम्ही कधीही कॉल करा, ऊस स्वतः येऊन बघा आणि कमीत कमी खर्चामध्ये एकरी पंच्याहत्तर ऐंशी टनापर्यंत ऊसाचा ॲव्हरेज कसं घेता येईल ते इथं येऊन तंत्रज्ञान शिकून जा आणि आपल्या शेतामध्ये योग्य वापर करून ते वापरून तुम्ही सत्तर ऐंशी पंच्याऐंशी टनापर्यंत ॲव्हरेज नक्की काढून घ्या. पाटील, तुमचा नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा फक्त.
मी एकनाथ यश लोटे, राहणार भायगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बारा सत्तर बासष्ट.
हा माझा मोबाईल नंबर आहे. मी पूर्ण धन्वंतरीची ट्रीटमेंट केलेली आहे आणि जमीन एकदम हलकी आहे. अशा जमिनीवर ऊस हे पीक घेणं मला तर लय जणं म्हणले की लयच हलकी जमीन आहे बाबा, कसं करता नाही याच्यावर. म्हणलं करू आता काहीतरी, पर्याय नाही दुसरा. हलकी जमीन असली मग का तिला सोडून थोडं द्यायचं आपण.
बरोबर.
ह्या हिशोबाने धन्वंतरीची ट्रीटमेंट मी घेतलेली आहे आणि भरपूर रिझल्ट आहेत,
आणि तुम्हाला काय वाटतंय, काय येईल सरासरी average सध्याची परिस्थिती पाहता?
भरपूर रिझल्ट आहेत. माझ्या हिशोबाने सत्तरच्या प्लस average यायला पाहिजे आता एकरी. आता सध्या ऊसाची ग्रोथ चांगली आहे. जे तीन महिन्याची ट्रीटमेंट आपण करतो ऊसाला, ती सगळ्या गोष्टीमध्ये परिपक्व झाला ऊसाचा. तीन ते साडेतीन चार महिन्यात आपण ऊसाची मेहनत करीत असतो आणि तीच मेहनत खरी असती. नंतर आपण काय कांडीला ऊस लागला की मग काही उपयोग नाही त्याचा.
बरोबर आहे,
काही कांडी ला लहान पडती, काही मोठी पडती. तुम्ही दोन ढोस नंतर कांडीला लागला टाकता तर त्याचा काही उपयोग नाही. जिथून पुढं तुमच्या खताची मात्रा लागू होईल तिथून पुढं कांड्या मोठाल्या असतात, तिथून खाली कांड्या लहानाल्या असतात.
बिलकुल.
हे बी आम्ही अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या चार महिन्यात जेवढी ट्री